आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिराळा तालुक्यातील वाकुर्डे बुद्रुक येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट प्रमुख कार्यकर्त्यांसह विश्वास सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक भीमराव सुबराव पाटील, वाकुर्डे बुद्रुक गावचे लोकनियुक्त सरपंच आनंदा कुंभार, ग्रामपंचायत सदस्य राहुल गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सौ संजना गायकवाड, सेवा सोसायटीचे संचालक शामराव पाटील, माजी उपसरपंच सुनीता पाटील, माजी उपसरपंच अविनाश पाटील, रमेश वाघ, विजय शेटके, भीमराव शेटके, अधिक शेटके, महेश शेटके यांनी सांगली जिल्हा बँकेचे संचालक सत्यजित भाऊ देशमुख व भाजपचे शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राट बाबा महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. दरम्यान मान्यवरांच्या हस्ते त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा विश्वास दिला. यावेळी किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष जयसिंगराव शिंदे सरकार, भाजपा तालुका अध्यक्ष हनुमंतराव पाटील, रणजित सिंह नाईक, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष केदारभैया नलवडे, माजी जिल्हा परिषद सदस्य के डी पाटील, ज्येष्ठ नेते शिवाजीराव शेटके, मादळगाव सरपंच आनंदा जाधव, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष प्रदीप पाटील, शिराळा शहर भाजप अध्यक्ष कुलदीप निकम, बाजार समिती माजी सभापती हिंदूराव बसरे, माजी पंचायत समिती सदस्य नारायण मोहिते, शिर्शी सरपंच सौ स्मिता भोसले, सौ संगीताताई शेटके, ग्रामपंचायत सदस्य सौ रेखाताई माने, सौ संगीता वसंत शेटके, जयसिंग गायकवाड, उपसरपंच अशोक पाटील, शिर्शी उपसरपंच पोपट महिंद, किसान सेल अध्यक्ष सम्राट गायकवाड, सुनील पाटील, विजय जाधव, तानाजी जाधव, शिराळा विधानसभा विस्तारक शुभम देशमुख यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
येणाऱ्या भविष्य काळामध्ये या गावचे विकासात्मक काम असतील, काही प्रशासकीय काम असतील, काही वैयक्तिक काम असतील, निश्चितपणे आम्ही सगळीजण मंडळी तुम्हाला ताकद देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टी सुद्धा ताकद तुमच्यामुळे या ठिकाणी आपल्या बरोबर आल्यामुळे निश्चितपणाने वाढली आहे. योग्य वेळी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात.
भारतीय जनता पार्टी वाकुर्डे बुद्रुक परिसरामध्ये, या जिल्हा परिषद गटामध्ये, तालुक्यामध्ये निश्चितपणाने तुमच्या सर्वांमुळे या ठिकाणी भक्कम होणार आहे असा अशा अशा.
या संघटनेचा एक भाग आहे. उद्याच्या काळामध्ये ह्या संघटनेतनं माझ्या मार्फत जो काही विचार असेल त्या विचाराला सन्मान दिला जाईल. ही वागणूक ही या संघटनेमध्ये सातत्यानं असते. आज रणजित भैया, आपण आज इथं आपल्याला वाकेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये आज एक अत्यंत ऐतिहासिक अशा पद्धतीचा सोहळा आहे की ज्या सगळ्याची तसं बघितलं तर आपण कोणीच कल्पना करू शकत नव्हतो. ते म्हणजे आपले सहकारी बंधू सन्माननीय भीमरावजी आणि त्यांच्या असणारे सर्व सहकारी आनंदराव कुंभार साहेब असतील, भीमरावजींच्या.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.